पाहायला मिळते. सात गाड्या, सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, काटा खीर लढत.
सुटले आणि
अशी गाडी बब्या आणि सर्जाची गाडी पुन्हा एकदा विठ्ठल नाना बुतखर.
बब्या सर्जा.
पंच पंच एकचा कन्फर्म झाला. 2 लाख कोण उतरलंय बघा, 2 लाख कोण उतरलंय बघा आणि निकाल पटकन द्या.
तासात आलेले.
वळला का? दोन वळला का? माग माग दोन वळून घ्या. चला, मधनं पळणारे बाजूला या. चला, माग दोन सुटतोय. हा.
सेमी क्रमांक 2 सोळा.
हा, तेच म्हणतोय मग मी.
2 सोळा, 2 वळवा. मागे आबाळ आले, 2 वळवा.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा फायनल साठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे आणि क्वार्टर फायनल साठी पात्र गाडी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी सुलतान ग्रुप आंधळी ही क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली आहे. दोन्ही बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक अभिनंदन.